दापोली बस स्थानक येथील प्रवासी निवारा शेडची दुरावस्था झाली आहे. दापोली हे मध्यवर्ती बसस्थानक असल्यानं इथून हजारो प्रवासी प्रवास करत असतात. या बस स्थानकामधून लांब पल्ल्याच्या गाड्या आणि सोबतच तालुक्याच्या विविध ठिकाणी एस टी बसेस ये जात असतात. दापोलीमधून सुटणाऱ्या आंजर्ले, दाभोळ, दापोली आणि विविध ठिकाणी बसच्या प्रवाशांना निवारा शेड नादुरुस्त असल्यानं उभं राहावं लागत आहे. अन्यथा जमिनीवरती बसून एस टीची वाट पाहावी लागतीये, कारण येथील प्रवासी बस शेडची दुरावस्था झाली आहे. लहान मुलं, वयोवृद्ध, महिला यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. तरी या प्रवासी शेडची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी आता प्रवाशांनी केली आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी.
कुठे जाणार?
गावरे.
अच्छा, तुम्ही इथेच बसता ह्या शेडमध्ये?
हो, बरोबर.
ह्या शेडमध्ये बसता, बरोबर ना? तुमची गैरसोय होते बसण्याची.
हो.
किती दिवस झाले? किती दिवस झाले?
बरेच दिवस.
बरेच दिवस झाले ना तुम्हाला?